नागपंचमी, निसर्गाचा सन्मान आणि संस्कृतीची जपणूक. तुम्ही कधी विचार केलाय का, एक छोटासा नाग जणू या पृथ्वीचा एक लक्षणीय रक्षक असू शकतो? हो, नाग हा रहस्यमय प्राणी ज्याच्या भोवती अनेक कथा, श्रद्धा आणि परंपरा विणलेल्या आहेत. नागांना आदर देण्यासाठी भारतभर, महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, बंगालसह अनेक राज्यात साजरा होणारा सण आहे नागपंचमी. सणाची तयारी. या दिवशी लोक मातीपासून खास नागाची मूर्ती तयार करतात. त्यावर सुवासिक कळसाने नाग कोळे काढतात आणि या मूर्तीला फुले, हळद, कुंकू, तांदूळ, साखर यांसारखे नैवेद्य अर्पण करतात. घरात किंवा मंदिरात विधीपूर्वक पूजन केले जाते. नागांना दूध का दिलं जातं आणि साप दूध पिऊ शकतात का, असे अनेक प्रश्न मनात येतात. विज्ञान सांगते की साप नैसर्गिकरित्या दूध पचवू शकत नाहीत आणि त्यांना दूध पाजणं हितकारक नाही. त्यामुळे ही एक प्रतिकात्मक श्रद्धा आहे. यामुळे नागपंचमीत निसर्गाच्या संरक्षणाचा एक संदेशही सामावलेला आहे. स्त्रिया आणि मुली झोपाळ्यावर बसून पारंपरिक गाणी गातात, फेरी काढून नागांची गाणी म्हणतात. गारुडी लोक जिवंत नाग घेऊन घरोघरी नागदर्शन करतात. यामुळे सणकर्ता आणि प्रेक्षक यांच्यात एक प्रकारची भक्तीची, आनंदाची आणि ऐतिहासिक संस्कृतीची जडणघडण होते. नागपंचमीच्या दिवशी भाजी चिरत नाही, तवा चुलीवर ठेवत नाही, कोणताही पदार्थ तळत नाही. शेतात माती खणणे, नांगर लावणे यांवर बंदी असते, कारण यामुळे नागांना त्रास होऊ नये. ते या परंपरेचे प्रमुख कारण आहे. या दिवशी पुरणाची दिंडे खास बनवले जातात. गव्हाच्या पोळ्यांमध्ये पुरण, गूळ आणि चणाडाळ भरलेले असते. हा सणाच्या नैवेद्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. पर्यावरण आणि श्रद्धेचा संदेश. नागपंचमी आपल्याला निसर्गाच्या सविनय आदराचा संदेश देते. हा सण नागांना आणि त्या परिसरातील जीवसृष्टीला त्रास न देण्याचं स्मरण करून देतो. नाग आणि निसर्ग यांचे अविभाज्य नाते आपल्याला सांगतो, प्रत्येक प्राणी आणि वनस्पती आपल्याला सुरक्षित व समृद्ध ठेवण्यासाठी महत्त्वाची आहे. नागपंचमी हा फक्त एक सण नाही, तर तो एक संदेश आहे, प्रेम, आदर आणि निसर्गाच्या जपणुकीचा. आजच्या या पावन दिवशी आपण सर्वांनी मनातून स्वप्न पाहू की आपल्या घरात प्रेम, शांतता आणि सौख्य नांदो आणि निसंशयपणे नागपंचमीच्या या सणाशी जोडलेल्या संस्कृती आणि निसर्ग प्रेमासाठी मनापासून कृतज्ञता व्यक्त करू.